नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत नगरमध्ये धुळेचं साम्राज्य माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या मार्गदर्शनाने नगरमध्ये मास्क आणि गॉगलचे वाटप अहमदनगर शहरासह अनेक ठिकाणी निवडणुकीच्या तोंडावर रस्त्यांचं काम चालू केलं आहे अनेक ठिकाणी रस्ते खोदून ठेवले आहेत त्यामुळे धुळीचं साम्राज्य निर्माण झालं आहे नागरिकांना जाण्या येण्यासाठी मोठा त्रास होत आहे धुळीमुळे अनेकांना श्वासनलिकेचा त्रास त्रासांत सामोरे जावं लागत आहे या सर्व या सर्व गोष्टींचा विचार करून माजी महापौर अभिषेक कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली नगर मनमाड रोडवरील प्रेमदान चौक येथे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं नागरिकांना मास्क आणि गॉगलचं वाटप करून आंदोलन करण्यात आलं संपूर्ण नगर धुळच्या विळख्यात मास्क घ्या आणि श्वास मोकळा घ्या माझं शहर माझं काम दर्जेदार हवं खोदले रस्ते धिली धूळ मास्क घ्या श्वास ठेवा कूल असे पोस्टर आंदोलकांनी हातात घेतले होते नगर शहरात विकासाचा उदो उदो केला जातोय पण विरोधकांनी आम्हाला विकास दाखवावा जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस भीमराज करा यांनी सांगितलं यावेळी उपाध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस ऋषिकेश शेटे अभिषेक जगताप चैतन्य ससे उमेश भांबरकर अक्षय शेटे सामाजिक न्याय विभाग युवक अध्यक्ष शुभम भाकरे विधानसभा अध्यक्ष अहमदनगर निलेश पालपाणे नितीन खंडागळे राहुल घोरपडे यांसह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते निवडणुकीच्या तोंडावर विकासाचा उदोद करण्यासाठी आपण पाहत नगर शहरामध्ये आज आम्ही प्रेमधन चौक भिस्तबाग चौक हा या शहरात धुळीचं वातावरण पाहण्यासाठी सर्वसामान्यांना नुसतं विकासाचा होता आपला सांगायचा विकास केला विकास केला हा कोणत्या प्रकारचा विकास आहे हा विरोधकांनी आम्हाला कोणत्या प्रकारचा विकास आहे हे आम्हाला सांगितलं पाहिजे आज आम्ही जर मास्क वाटप आणि गॉगल वाटप या ठिकाणी यासाठी केली तर सर्वसामान्य माणूस आणि वयस्कर वृद्ध लोकांना या धुळीच्या आजार आजारामुळे धूळ धुळीच्या आजारामुळे प्रॉब्लेम व्हायला लागलेले आहेत आपण पाहतायत की ही अडचण फक्त टुलोडवर फिरणाऱ्या सर्वसामान्य जनतेला माहित असणार आहे नुसत्या विकासाचं वचन देऊन हा विकास होत नाही निकृष्ट दर्जाचा हा विकास एका पावसात आपण पाहताय सगळी खडीमोकळी झालेली आहे आणि सगळं सिमेंट एक साईडला आलेलं आहे त्यामुळे आपण त्या प्रकारचा विकास होऊ शकत नाही आणि सांगायचं गेलं तर सतत सांगितलं जातं आम्ही विकास करतोय विकास करतोय हा विकास नाही सर्वसामान्यांना चांगला विकास पाहिजे मोका श्वास घेतला आला पाहिजे पहिली गोष्ट तर नगर शहरात श्वास घ्यायचं सोडून द्या धुळीमुळे लोकांना श्वास घेता येत नाही आणि जर हे अडचण फक्त कोणाला समजणारे फोर व्हीलर मध्ये फिरून हे सर्वसामान्य जनतेची अडचण कोणाला करणार नाहीये त्यासाठी सर्वसामान्यांसारखं सर्वसामान्यांना वाटण असं टू व्हीलरवर फिरून आपल्याला या ठिकाणी फिरावं लागणार आहे अशा प्रकारचा जर विकास होत असेल आणि याच्यात लवकरात लवकर जर चांगले कामं झाले नाही नगर शहरात तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष आणि अभिषेक कळमकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मोठ्या प्रकारचा रस्ता रोख करू आणि सर्वसामान्यांना ह्या विकास आणि होणाऱ्या धुळेपासून त्रासमुक्त करण्यासाठी आम्ही सर्व राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते रोडवर रो उतरल्या जेव्हा थांबणार नाही ऐन निवडणुकीच्या तोंडावर जो काही विकासाचा गवगाव चाललाय आणि ह्या शहराची परिस्थिती इतकी उद्ध्वस्त करून ठेवली की आता सणासुदीचे दिवस म्हणजे आज खरं बघितलं तर नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आणि पुढे आता नवरात्र दिवाळी आहे व्यापारी लोकांचा परिस्थितीचा जर विचार केला तर व्यापारी लोकांना दोन्ही बाजूनी रस्ते असे उकडून ठेवलेत की आज शहरात व्यापारी लोक अक्षरशः उद्ध्वस्त झालेले आहेत आणि कमी जास्त काय तर कामं अशा पद्धतीचे केलेत की सगळा नगर शहर धुळुमाय करून टाकले आणि त्यामुळंच नागरिकांचं आरोग्य लक्षात घेऊन आमचे माजी महापौर आणि शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक दादा कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज आमच्या पक्षाच्या वतीने इथे आंदोलन करतोय की नगरकरांची परिस्थिती लक्षात घेतली गेली पाहिजे म्हणून आम्ही आज गॉगल आणि मास दिलेत का मास दिलेत तर ह्या धुळीच्या त्रासामुळं जे काही आजार होतात रोग होतात श्वसनाचे रोग होतात डोळ्यांचे जे काही त्रास होतात ते वाचवण्यासाठी आम्ही एक प्रामाणिक प्रयत्न करतोय आम्ही हे सगळं हे जे काही करणार आहे आम्ही हे पूर्ण शहरभर करणार आहे कारण अख्खं शहर यांनी उद्ध्वस्त करून ठेवलेलं आहे आणि हे जर यांनी या दोन तीन दिवसात नीट नाही केलं तर याच्यापेक्षा आम्ही तीव्र पद्धतीचं आंदोलन करू संपूर्ण नगर धुळीच्या विळख्यात मास्क घ्या आणि श्वास घ्या मोकळा असं आम्ही आज या नगर शहरामध्ये प्रे, प्रेमनान चौकामध्ये वाटप मास्क आणि गॉगलचं वाटप केलेलं आहे अभिषेक दादा कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रतिनिधी मंत शेख डीएनए मराठी अहमदनगर